काँग्रेस पक्षाने देशा पक्षा या देशाला स्वातंत्र्य दिलं काँग्रेस पक्ष या देशाच्या संविधानाच्या रक्षणासाठी लढला काँग्रेस पक्षाने मजबूत केलं आणि मोदींनी काय केलं मोदींनी काय केलं ऑपरेशन सिंदूर मध्ये ट्रम्प तात्यांच्या खाली झुकले आणि काय म्हणतात झुकेगा नाही साला म्हणे आओ तुम्ही ट्रम्प तात्यांच्या समोर झुकलात ज्या दिवशी तुम्ही ट्रम्पच्या समोर झुक ज्या दिवशी तुम्ही माझ्या देशाला कमजोर केलं कोण जबाबदार आहे ह्यासाठी मला सांगा जेव्हा इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या तेव्हा पाकिस्तान इंदिरा गांधी समोर सरेंडर झालेलं आणि निक्सन जे अमेरिकेचे प्रेसिडेंट होते ते इंदिरा गांधींचं ऐकले त्यांना ऐकावं लागलं आणि इकडे नेमकं उलटच झालं इकडे मोठे मोठे बांध सोडतात आणि तिकडे नतमस्त असे होतात मी हे का सांगते तुमच्या समोर कारण का ज्या देशासाठी आपली सेना लढली त्या सेनाला कमकुवत बनवण्याच्या मागे मोदीजी जबाबदार आहे कारण का ज्या दिवशी तुम्ही पाकिस्तान समोर आणि अमेरिकेत झुकलात तेव्हा आपल्या सेनेचा त्याग जो आहे तो तुम्ही नाकारलात म्हणजे केवढा मोठा अपमान तुम्ही माझ्या देशाच्या आणि माझ्या सेनेचा केला आणि त्याचं पण प्रोपोगँड करत होती सिंदूर ठिकठिकाणी थीक वाटत होते तेव्हा आपल्या महिला भगिनीने म्हणाला आम्हाला नको हा फार्स आणि आता पण सांगते काही दिवसात जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायती निवडणुकी आहेत तेव्हा पण तुमच्या समोर येतील हे सगळं घेऊन आणि तुम्ही सतर्क राहायला पाहिजे आपण सगळ्यांनी लढाई एकत्र लढली पाहिजे आणि आता पण सांगते काही दिवसात जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायती निवडणुकी आहेत तेव्हा पण तुमच्या समोर येतील हे सगळं घेऊन पण तुम्ही सतर्क राहायला पाहिजे आपण सगळ्यांनी लढाई एकत्र लढली पाहिजे शेतकऱ्यांची कर्ज माफी होत नाहीये लाईट बिल माफ नाही होत आहेत आणि अजितदादा काय म्हणतात बघा किती निगर घट्ट आहेत अजितदादा काय म्हणतात हो इलेक्शनच्या आधी हे सगळं बोललं जातं त्याच्यानंतर ह्याचं काय महत्व नसतं म्हणजे तुमचा वापर केला तुमच्या जीवावर मतदान घेतलं आणि इलेक्शनला निवडून आल्यावर तुम्हाला तुम्हाला सोडून दिलं तुमचा अपमान केला किंमतच राहिली नाहीये लोकांची या अक्कलकोट मध्ये लोकसभेच्या इलेक्शन मध्ये आणि विधानसभेच्या इलेक्शन मध्ये सांग दाम दंड वापरून तुम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न केला तुम्हाला विकत घ्याय माणसांची किंमत राहिली नाहीये लाडक्या बहिणीचा महाराष्ट्रात दिवाळखोर झालंय लाडक्या बहिणीला आम्हाला विरोध नाहीये पण तुम्हाला नियोजन करायला काय झालं लाडकी बहीण बंद चालू करायची आणि संजय गांधी निराधारच्या पगारी बंद करायच्या म्हणजे तिकडे विधवा भाई तिच्या आयुष्याच्या शेवटच्या संध्याकाळ जगते तिचं तुम्ही तोंडातलं पाणी घास खेचून घेता आणि इकडे तुम्ही लाडक्या बहिणी हे फक्त दोन दोन की चांदनी हे बी जे दो दिन की चान्नी आज बघा देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजितदादांमध्ये काही तालमेल नाही आहे एकमेकांना खेचताय देवेंद्र फडणवीस त्यांच्या पी ए बनू देत नाही आहेत ह्यांच्यामध्ये ह्यांची नावं नसतात ह्यांना स्टेजवर बसायला जागा नसते लवकरच ते तुटणार आहे सगळी ती बिघाडी होणार आहे त्या आघाडीची पण काँग्रेस पक्ष कधी तुटत नाही तो मजबूत असतो आणि काँग्रेस पक्ष कधी कॉम्प्रमाइज पण होत नाही आणि म्हणून तुमचे मनापासून अभिनंदन